शिंदे साहेबांचं फक्त नगर विकास खातं देऊन बोळवण करण्यात आली. उपमुख्यमंत्री पद देऊन शिंदे साहेबांचा टांगापलटी करण्यात आला आणि याच्यात फडणवीसी डाव यशस्वी झाला आणि शिंदे साहेबांचं राजकीय पतन करण्यात फडणवीस यशस्वी झाले असं म्हणायला काहीच हरकत नाही. सर्व भावांना बहिणींना मानाचा जय शिवराय. तर भावांनो बहिणींनो, उद्या शपथविधी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फडणवीस साहेबांचे मुख्यमंत्री झाल्याबद्दल मी हार्दिक अभिनंदन करतो. मनात दुःख आहे की शिंदे साहेबच मुख्यमंत्री व्हायला पाहिजे होते. शिंदे साहेबांच्या पुण्याईमुळंच महाराष्ट्रात महायुतीची सत्ता आलेली आहे. हे कोणी किती बी उराणा दोघड लुटीत असलं ना, हे शक्यच नाही. शिंदे साहेब होते म्हणूनच. जर महायुतीमध्ये अजितदादा नसते तर शिंदे साहेबांचे सुद्धा 100च्या वरती आमदार निवडून आले असते, कारण त्यांच्याकडे जांगड गुत्ता आहे सगळ्यांकडे. बरोबर आहे का नाही? ज्या लाडक्या बहिणीच्या याच्यामुळं, आशीर्वादामुळं भर दिवाळीत यांनी फटाके वाजवले, त्याच फटाक्यात आता तुम्ही बघा लाडक्या बहिणीला नवीन निकष आलेले आहेत, ते सगळं होणार आहे. आता त्याच्यावर बोलू आपण निवांत. आजचा आपला विषय आहे फक्त आणि फक्त शपथविधी. फडणवीस साहेबांनी परत डाव टाकला आणि शिंदे साहेबांना त्या डावात कचाट्यात पकडलं. शिंदे साहेबांचा म्हणजे अभिमन्यू झालेला आहे सध्या. धड रणांगण सोडता येईना, धड चक्रव्यूहामधून बाहेर पण पडता येईना. कारण सांगतो, एकतर ते शिवसेना सोडून फोडून आलेले, गद्दारी करून तिथून आलेले आहेत, त्याच्यामुळं धड त्यांना ते बी सोडता येईना, परत शिवसेनेकडे जाता येईना. आणि भाजपला तर फक्त सत्ता पाहिजे, फक्त सत्तेची खुर्ची पाहिजे. हिंदुत्व हिंदुत्व. आता मला सांगा तुम्ही, हिंदुत्वाच्या गोष्टी बरेच पक्ष करतात. हिंदुत्वाची सरळ सरळ व्याख्या आहे का? असा कोणता पक्ष आहे मला सांगा तो कट्टर हिंदुत्ववादी? कोणीच नाही. निवडणुकीच्या टायमाला तुम्हाला हिंदू दिसतो, निवडणुकीच्या टायमाला तुम्हाला हिंदू दिसतो आणि निवडणुका झाल्यानंतर तुम्हाला तुमचा DNA OBC दिसतो. मग हे तुमचं कोणतं हिंदुत्व आहे हे तरी स्पष्ट करून सांगावं अशी माझी इच्छा आहे. तुम्हाला काय वाटतं याच्यावर नक्की कमेंट करून सांगा. तर भावांनो बहिणींनो, शिंदे साहेबांचं फक्त नगर विकास खातं देऊन बोळवण करण्यात आली, उपमुख्यमंत्री पद देऊन शिंदे साहेबांचा टांगापलटी करण्यात आला आणि याच्यात फडणवीसी डाव यशस्वी झाला आणि शिंदे साहेबांचं राजकीय पतन करण्यात फडणवीस यशस्वी झाले असं म्हणायला काहीच हरकत नाही.
बरोबर आहे की नाही? कारण सांगतो तुम्हाला काय दिलं शिंदे साहेबांना. फक्त एक नगरविकास खातं दिलं, गृहनिर्माण खातं दिलं, ते बी अजितदादा द्यायचं आहे. मग अर्थमंत्री खातं अजितदादाला द्यायचं आहे. मग शिंदे साहेबांना काय दिलं? गृहमंत्री पद आणि एक उपमुख्यमंत्री पद घ्यायला शिंदे साहेब तयार होते, पण दिलं नाही. काय अडचण होती? ज्यावेळेस शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस गृहमंत्री खातं तर फडणवीस साहेबांकडेच होतं ना, मग आता द्यायला काय प्रॉब्लेम होता? ते द्यायला पाहिजे होतं अशी सर्वसामान्य जनतेची इच्छा होती. भाजप सरकारचं धोरण हे कोणालाच कळलं नाही आजपर्यंत. जसं म्हणतेत ना, आतापर्यंत म्हणायचे का शरद पवारांचं राजकारण कोणाला कळत नाही, पण उलट आहे, भाजपचं राजकारण कोणाला कळत नाही. शरद पवार साहेबांनी तर मराठा आरक्षणाचा पचकाच केला. आता तोंडाशी आलेलं 94च्या GRमध्ये अख्खं आरक्षण ओबीसीला देऊन टाकलं आणि ज्या ओबीसीला मराठ्यांचं आरक्षण दिलं तेच ओबीसी आता मराठ्यांना म्हणतात आमच्यात येऊ नका. हे सगळं कारनामे शरद पवार साहेबांनी केले. असू द्या, आपल्याला त्याच्याबद्दल काहीच बोलायचं नाही. म्हणजे योग आल्यानंतर, वेळ आल्यानंतर आपण 100% बोलणार. पण आपला विषय चालू आहे शिंदे साहेबांना कशा प्रकारे फसवण्यात आलं. निवडणुकीत पण, जागा वाटपात पण शिंदे साहेबांच्या मागे 40 आमदार होते, त्यांना त्या पद्धतीनं वाटा भेटला नाही. अजितदादांना त्याच्यापेक्षा जास्त चांगला वाटा भेटला. आणि जे भाजपचे लोक निवडणुकीच्या अगोदर भाजपमध्ये महायुतीमध्ये अजितदादा यायच्या अगोदर जे त्यांचा प्रचार करीत होते, म्हणजे चांगला नाही बरं का, वाईट, सिंचन घोटाळा केला, अमका घोटाळा केला, तमका घोटाळा केला, 70,000 कोटीचं केला, 72,000 कोटीचं केला, तेच भाजपचे लोक हिंदुत्वाच्या नावाखाली अजितदादाचा प्रचार करीत होते. मग हे तुमचं हिंदुत्व कोणतं आहे? शिंदे साहेब तर हिंदुत्ववादीच आहे पहिल्यापासून. मग शिंदे साहेबांची तुम्हाला अडचण काय होती? या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी एक हिंदुत्ववादी, आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, ज्या प्रकारे शिंदे साहेबांनी मराठा आरक्षण आंदोलन हाताळलं त्या प्रमाणात फडणवीस साहेबांना हे आंदोलन हाताळता येणारच नाही. तुम्ही बघा गंमत, महाराष्ट्रात अशा जर गोष्टी घडत राहिल्या, जर मराठ्यांना आरक्षण भेटलं नाही, आता सामूहिक उपोषण चालू होणार आहे, याच्यातून जर मराठ्यांना आरक्षण भेटलं नाही तर याचे महाराष्ट्रात वेगवेगळे पडसाद उमटू शकतात. ध्यानात राहून द्या तुम्ही, कारण आरक्षणासाठी पेटलेला हा लढा आता शांत कधी होणार आहे तर आरक्षण घेतल्यावरच. जरांगे पाटलांनी आता जे आंदोलन घोषित करेले का सामूहिक उपोषण, आतापर्यंत काय होत होतं, जरांगे पाटील एकटेच उपोषण करीत होते, आता सामूहिक उपोषण होणार आहे. मग ह्या सामूहिक उपोषणामुळं मुख्यमंत्री आणि गृहमंत्री. आता गृहमंत्री बी फडणवीसच आणि मुख्यमंत्री बी फडणवीसच. म्हणजे आता तुम्ही बघा, याच्यात जे लोक म्हणतात ना जरांगे पाटलांना का जातीवाद करतात, जातीवाद करतात, तेच लोक आता बघा इथं कसा जातीवाद आणि कसा धार्मिकवाद पेटवला जातोय. आता मुख्यमंत्री म्हणून जर एकनाथ शिंदे असते तर एक मराठा आणि दुसरा मराठा आंदोलन करता हे आंदोलन व्यवस्थित हाताळता आलं असतं, पण तसं घडलं नाही. आता बघा तुम्ही, शिंदे साहेबांना फक्त एक थातूर मातूर पदं देऊन बोळवण करण्यात आली, पण शिंदे साहेबांना सुद्धा पर्याय नाही राहिलेला. सत्तेच्या सोबत जाण्याशिवाय त्यांना पर्याय नाही राहिला. कारण जी अवस्था 2019ला उद्धवसाहेब ठाकरेंची होती का, तीच अवस्था आज शिंदे साहेबांची झालेली. जर त्यावेळेस उद्धवसाहेब ठाकरे सत्तेच्या दिशेने काँग्रेस राष्ट्रवादीसोबत जात नाही तर त्यांचे निम्मे आमदार त्याच वेळेस फुटत होते, बरोबर आहे की नाही? तर तीच अवस्था शिंदे साहेबांची झालेली आहे. जर शिंदे साहेब आज भाजपसोबत जात नाही तर त्यांची सुद्धा निम्मे आमदार आज फुटू शकतात. ही वस्तुस्थिती. म्हणून त्यांना सत्तेसोबत जाण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. आणि हे जे डाव खेळला, मी तर म्हणतो भाकर फिरवली, काय योग्य प्रकारे भाकर फिरवली. शिंदे साहेब रुसले, त्यांच्या साताऱ्यातल्या गावी जाऊन बसले, काही फरक पडला का भाजपच्या लोकांवर? काहीच नाही आणि पडणार पण नाही. कारण सांगतो तुम्हाला मी, त्यांना प्रादेशिक पक्ष हे फक्त एक पायरी म्हणून वापरतात. मुंडक्यावर पाय द्यायचा आणि सत्तेच्या खुर्चीत बसायचं, एवढं कामच भाजपचं आहे आणि तीच त्यांची नीती आहे. याच्या पलीकडे ते जातच नाहीत. एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे. अरे बटेंगे तो कटेंगे, पण आता आरक्षण मागितल्यानंतर मराठा माग आरक्षण मागतोय तो हिंदूच आहे. अहो, जायचंय त्याला ओबीसीत, तिथं बी हिंदूच आहेत. मग हिंदूच हिंदूला विरोध करतो, मग इथं बटेंगे कटेंगे नाही होत का? आणि मी माझ्या भावांना आधी पण सांगितलं होतं की तुम्ही आज हिंदुत्ववादी म्हणून तुम्हाला गोंजारण्यात येईल आणि निवडणूक झाल्यानंतर मराठा हारला म्हणून तुम्हाला शिव्या देण्यात येतील. ही वस्तुस्थिती मी आधीच सांगितलेली होती. आता बघा तुम्ही काय गोष्टी काढता. शिंदे साहेबांचं राजकीय करिअर संपवण्यात फडणवीस साहेबांचा सगळ्यात मोठा वाटा असणार आहे. आगे आगे देखो होता है क्या. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय.